गुड मॉर्निंग, मी Nikita Dange तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनेलवरती मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच प्रार्थना आहे. तर आज मी घरात एकटी आहे आणि माझ्यावर खूप मोठी जबाबदारी म्हणजे माझी मुलगी. तिला मी आत्तापर्यंत एकटी अशी कधी नाही सांभाळले. त्या आज एक खूप असा मोठा टास्क माझ्यापुढे आहे की तिला घेऊन कामं करायची, कामं आवरायची. घरात पण आज कोणी नाही आहे. मम्मी स्कूल त्यांचं काहीतरी काम आहे तिकडे गेल्यात, दीदी पण अकॅडमीवरती गेलेले आहेत, आमचे मिस्टर पण बाहेर गेलेले आहेत. मग घरात मी एकटी आणि मुलगी. तर चला बघूया माझा आजचा टास्क मी कसा पूर्ण करते ते. मॅडमांचं असं सततचं खेळणं चालू असते आणि इकडे तिकडे चालू झाले आता जाणं, त्यामुळे खूप लक्ष ठेवायला लागते. पहिला तर जुल्फे सगळी बांधून घेऊया, कारण मध्ये मध्ये अशी केस मला काम करताना आलेली अजिबात आवडत नाहीत, त्यामुळे मी वरती टांगून घेते.
लहानपणापासूनच मम्मीनं अशी सवय लावली होती की किचनमध्ये येताना केस कायम एकतर वर बांधलेले किंवा वेणी घातलेली असावी, कारण तिला जेवणात वगैरे केस आलेला अजिबात आवडायचा नाही. त्यामुळे ते अंगवळणीच पडलेलं आहे. आता मलाच आवडत नाही मेन म्हणजे तसं.
आता स्वयंपाक वगैरे तर सगळा आवरलेला आहे, पण थोडासा हा पसारा जो पडलेला आहे तो सगळा मला आवरायचा आहे. त्यामुळे चला तर आता पटापटा कामाला लागते.
सकाळ सकाळी सगळ्यांची गडबड चालू असल्यामुळं काय पसारा जिथल्या तिथं काय केल्यावरती ठेवायला वेळ मिळत नाही. त्यामुळं सगळे जिकडच्या तिकडे गेले की मग मी हळूहळू आवरायला चालू करते. त्यात आता नवीन जबाबदारी माझ्या अंगावर आहे. मुलगीला बघत बघत सगळं मला करावे लागते. मी पहिला तर सगळं भांड्यातलं खरकट वगैरे काढून घेते एका भांड्यात आणि त्यानंतर मग सगळी भांडी एका टबमध्ये गोळा करून ती टाकते. आणि कट्टा मला कायम स्वच्छ लागतो, गॅस पण, त्यामुळं मी रोज गॅस वगैरे सगळा स्वच्छ पुसून वगैरे घेते. आणि आठवड्यातून एक दोनदा धुवून घ्यायचा, रोज नाही धुवून घेतला तरी चालतो. मग अशी सगळी भांडी एका टबमध्ये गोळा करून मी ती भाभींना धुवायला देते. आता सगळी ताटं वगैरे सगळ्यांची जेवणं तेन झाली आहेत, त्यामुळे सगळीच भांडी जातील आता धुवायला. असं म्हणतात घरातलं किचन कट्टा किंवा जेवढा स्वच्छ असेल तेवढी घरात प्रसन्नता आणि लक्ष्मी नांदते. त्यामुळे कायम गॅस आणि किचन कट्टा हा क्लीन, नीटनेटका, जिथल्या तिथं सगळं सामान असावं असं म्हणतात आणि मला पण तसंच आवडतं आधीपासून. त्यामुळे मी खूप कट्टा वगैरे स्वच्छ ठेवते. मला अजिबात घाण वगैरे नाही आवडत किंवा गॅसवर काही डाग पडलेला असेल तर ते पण नाही आवडत. आणि पण एकदा मी केलं की कोण मग ते घाण पण करू नये अशी माझी इच्छा असते. चुकीचीच आहे ती, रोज ते स्वच्छ करायलाच पाहिजे, पण तसं वाटतं मला. आता ही भांडी उचलून मला बाहेर नेऊन ठेवायची आहेत भाभींना धुवायसाठी. आणि तेवढ्यात काय आमच्या चिव मॅडम उठल्याच. मग तिला घेत घेत मी थोडं इकडं तिकडं सामान ठेवलं आणि त्यानंतर मग तिला मी खाली ठेवून जरा खेळणी वगैरे दिली, मग ती बसली खेळत.
थोडेसे चहाचे डाग पडलेले आहेत, ते जात नाही आहेत काल, त्यामुळे थोडंसं त्यावर गरम पाणी टाकायचं. असं बघूया वर्क होतंय का.
मी खूप ट्राय करत होते पण ते डाग काय जायचं नावच घेईनात. आणि मग नंतर काय चिव मॅडम परत उठल्या, मग तिला मी थोडंसं घेतलं आणि मग झोपवलं तिला.
आत्ता मॅडम झोपल्या, आता पुढच्या कामाला वाटचाल. असा मध्ये ब्रेक ब्रेक घेत सगळी कामं करायला लागतात, नाहीतर लक्ष नाही दिलं तर झालं. मॅडम आता अशा पालती पडते, परत सरळ होते, त्यामुळं सारखंच सतत तिच्याकडे लक्ष द्यायला लागतं. देव जाणे तर अंगायला लागल्यावर तर काय होणार आहे. तर चला आता आवरूया पटापटा. वगैरे आवरून झालेला आहे, पण हे जे डाग होते ते पण घालवायचं बघायला लागलं. तुम्हालाही असे जर चिवट सगळे डाग घालवायचे असतील तर आपला जो खाण्याचा सोडा असतो तो थोडा थोडा टाकून त्याच्यावरती लिंबू पिळायचा आणि पाच ते दहा मिनिटांनी अशा स्क्रबनी ते घासून घ्यायचं, सगळे डाग निघून जातात, क्लीन क्लीन होते. तर तुम्हाला दाखवते चला.
क्लीन क्लीन झालेलं आहे. आता भाभी पण आलेल्या आहेत, त्यांना भांडी आणि कपडे मी नेऊन दिले. आता त्यांचं काम चालू झालं. आता मी हा उर्वरित राहिलेला सगळा पसारा काढीन. थोडेसे बाळामुळे जे पसारा पडतोय ते तो सगळा आवरीन. थोडंसं इथलं फरशी पुसून वगैरे घेईन आणि वरती थोडं रेस्ट करायला जाईन चार वाजेपर्यंत. आता आता अडीच वाजलेले. तर चला मग बघूया आता आणि पुढे कसं काय काय होते ते. आता ऑलमोस्ट कट्टा वगैरे सगळा आवरलेला आहे, पण थोडी भांडी राहिलेली आहेत, कारण आम्ही तांब्या कप वगैरे जास्त नाही टाकत बाहेर धुवायला. आणि टेबल पण आवरलेलं आहे, बाकी सगळं चालले. मी आता बेबीला आमच्या ठे तिला यामध्ये ठेवलेलं आहे मी आणि तिला घेत घेत आता चालू आहे माझं काम. तर सगळा पसारा अजून आवरायचा आहे मला, तर चला आवरूया पटापटा.
घरात आम्ही तसा तर सकाळ संध्याकाळ झाडू मारतो, पण सगळी कामं आवरल्यावर मी किचन पण एकदा झाडून घेते आणि गरज वाटलीच तर मग पुसून पण घेते. तशी काय म्हणजे ही अजून एवढी पण मोठी नाही झाली की सगळं किचनमध्ये घाण वगैरे करेल, तर तेवढी पण काही गरज लागत नाही, पण तरी पण एक हात मारून घेते झाडून, कारण घाण तसंच मला ते छान नाही वाटत. परत तेच की किचन जर स्वच्छ असेल तर घरात शांतता समृद्धी येते आणि म्हणून मी आज किचन जेवढं स्वच्छ होईल तेवढं ठेवायचा प्रयत्न करते. आता मी एक किचन ऑर्गनाईज करताना पण एक व्हिडिओ बनवणार आहे. थोडंसं मला लागणारं सामान अजून मला आणायचं आहे, त्यासाठी माझं काम राहिलेलं आहे, पण लवकरच तो एक व्हिडिओ नक्की तुमच्याशी शेअर करेन. हे बघा, आता असं हे सगळं मी आवरून घेतलेलं आहे किचन, सगळा चटई वगैरे सगळं काढून झाडून वगैरे घेतलेलं आहे मस्तपैकी. त्यानंतर मी एक कॉफीचा ब्रेक घेतला, कारण खरंच मुलांमध्ये आणि सगळं घर सांभाळण्यामध्ये खूप दमछाक होते. त्यात जरा रिफ्रेशिंग वाटण्यासाठी थोडीशी कॉफी करून घेतली मी.
तर खूपच दिवस हेक्टिक होता आणि सगळी कामं तर कशी बशी आवरलेली आहेत. थोडं हिला घ्यायचं, थोडंसं कामं करायची, हे चालूच होतं. कोणी पण आपल्या हाऊसवाईफला जर असं निग्लेक्ट करत असेल की तुला काय काम आहे, तू तर घरात बसूनच असतेस, तुला काय काम आहे, हे वाक्य जर तुम्ही तुमच्या वाईफला बोलत असाल तर खरंच प्लीज ते थांबवा, कारण ती घरातलं सगळं मुलबाळ सांभाळून, सगळं सांभाळून तुमचं घर सांभाळते, तुम्हाला दोन वेळचं जेवण तिच्यामुळे मिळतं. म्हणजे फक्त आणून घरात टाकणे म्हणजे काय तुम्ही सगळं चालवता असं नाही आहे. त्यामुळे प्लीज रिस्पेक्ट करा, कारण खूप अडचणींच्यामधून तिला सगळं सांभाळत सांभाळत सगळा संसार पुढे न्यायचा असतो. संसाराची दोन चाकं असतात, ती काही उगाच नाही आहे. त्यामुळे आपल्या बायकोला जेव्हा पण वेळ मिळेल त्या वेळेला मदत करा, आपल्या मुलांना सांभाळा. आत्ताचा हा जमाना नाही राहिला की पुरुष फक्त बाहेरची कामं करणार आणि स्त्रिया घरातली कामं करणार, हे नाही राहिलं. आत्ताचे वडील सगळं करतात, मान्य आहे मला. तर प्लीज, आणि मुळात मुलांना अशा सवयी लावा जेणेकरून उद्या त्यांच्या बायकांना त्रास नाही होणार. तर फक्त मुलींनीच कामं केली पाहिजेत घरातली, मुलांनीच नाही केली पाहिजेत, मुलांनी बाहेरचीच कामं करायची, हा सगळा भेदभाव कुठेतरी थांब संपला पाहिजे. आणि खरंच आज असं मला जाणवलं की एकटी हिला सांभाळत मी सगळं कसं सगळं कसं मॅनेज करेन. ही थोड्या थोड्या वेळाने रडते, परत ते काम अर्धवट सोडून दुसरं काम करायला लागतं. हे खरंच खूप कठीण आहे, खरंच खूप कठीण आहे. ज्या बायका हे सगळं निभवून नेतात ना त्यांना सलाम करा, त्यांना सल्यूट द्या, कारण एक दिवस पण तुम्हाला तसा घरात निघणार नाही आहे जसा बायका सगळं सांभाळत काढतात. त्यामुळे प्लीज रिस्पेक्ट करा आणि थोडासा विचार करा की आपली बायको आपल्यासाठी काय करते, आपण तिला काय बोलतो वगैरे. <laughs> तर मला काय अशा ह्याच्यावर लेक्चर वगैरे द्यायचं नाही आहे, पण असा सहज माझ्या डोक्यात हे विचार आले की बाबा आपणाला एवढा त्रास एका दिवसासाठी व्हायला लागला आहे, तर जे सगळं करत सांभाळतात घर प्लस नोकरी पण सांभाळतात त्यांना तर मग किती रिस्पेक्ट आणि किती मानानं जगवलं पाहिजे त्यांच्या नवऱ्यांनी खरंच. आणि हाऊसवाईफ आहेत त्यांनासुद्धा असं नाही आहे की त्या घरातलं काम करतात म्हणजे त्या काहीच करत नाहीत, उलट त्या घरात सगळं नीट बघतात. म्हणून तुम्ही सकाळ सकाळी जेवून पोटभर डब्बा घेऊन घरातून बाहेर जाऊ शकता. एकही वस्तू तुम्हाला हुडकायला लागत नाही, त्या सगळं जागच्या जागी ठेवतात, सगळं व्यवस्थित ठेवतात. त्यामुळे त्यांचं असं नाही आहे, उलट वर्किंग वुमनला एक दिवस सुट्टी असेल पण हाऊसवाईफला एकही दिवस सुट्टी नसते, एका आईला एकही दिवस सुट्टी नसते, एका बायकोला एकही दिवस सुट्टी नसते. त्यामुळे रिस्पेक्ट करा, काळजी घ्या एकमेकांची. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.